श्री स्वामी समर्थ. आजची कथा ही सुखी चाललेल्या संसाराची दारूच्या आहारी जाऊन केलेली दुर्दशा. घेतलेली उधारी परत न केल्यामुळे सावकाराच्या अत्याचाराला बळी पडलेल्या एका स्त्रीची कहाणी. एक लहान मुलगा दारामध्ये बसलेला असतो. आज लय उशीर झाला, पटपट जाऊ दे मला, नाहीतर माझं लेकरू वाट बघत असेल. बिचारं एकलंच हाय घरला. ह्या मुडद्या काय ठिकाणा नसल घरला. लगबगीनं घरी पोचते लहान मूल. आई, भूक लागले, काहीतरी खायला दे ना. तो अंकू दादा रोज कुरकुरे खातो, दे काहीतरी. काय देऊ लेकरा, तुला काल तर दिला होता ना. रोज रोज नाही मागायचं. काहीतरी दे, काय हाय आपल्या घरात द्यायला? आणि ते नाही खायचं रोज रोज. ती मोठ्या लोकांची पोरं खातात. घरात जेवण आहे ते खा. नाही नाही, मला पाही दे, पाही दे, रडत, मला कुरकुरे पाही दे. गप बस रे बाप बेवडा, कसलीच काय त्याला पडलीच नाही. मी आपली राब राब राबते आणि तुमची कसंबसं पोट भरते. या खा, माझ्या अंगावर थोडंफार मांस उरलंय ते खा, म्हणजे तुमचं पण पोट भरल आणि मी पण कायमची सुटेन ह्या नरकातून. असा पण तुमचा बाप बेवडा दिसभर ढोसून असतो, कसली संसाराची काळजी नाही. आणि त्यात हे घेतलेलं कर्ज. त्या गुलामाचा नुसता पाठी तगादा. दोन घरची धुनी भांडी करते, त्यावर पैसे मिळतायत, त्यात काय करू मी, कुठून आणू रोजच तुम्हाला खायला? मुलगा जोरात रडतो. आई मायेने कुरवाळत, ए माझ्या लेकरा, कुशीत बिलगत, नका रडू, तुमची ही माय जित्ती हाय तोपर्यंत नाय तुम्हाला उपाशी राहू देणार. करू दे तो मुर्दा काय करतोय तो. तेवढ्यात पियालेला नवऱ्याची घरामध्ये एंट्री होते. ए लक्ष्मी, कुठं हाय? मी आलोय. हो या, तुमचीच वाट बघते. काय आरती करू तुमची? थोबाड फोडीन तुझा जास्त बोललीस तर. खाली पडतो. अहो नाही झेपत मग पिता कशाला एवढी? मी तुझ्या पैशाची पीत नाही समजला? चल, मला भूक लागली, जेवायला ताट वाढ. अजून जेवण नाही झाला. घरात होता तो बनवायचा ना जेवण. मी जेवण बनवू होय? मी बनवू तुला कशाला आणलंय लग्न करून? ह्यासाठीच ना. फुकट नाही आणली तुला, पैसे मोजून आणलंय तुला, समजलं? आणि मला सांगते होय, तुझ्यात तर आता. परत पडतो. हो त्यासाठीच आणलेत, म्हणून मी राब राब राबते आणि तुम्ही आयत्यावर तुकडे मोजताय मोडताय. मला उलटी बोलतेस, तुझी एवढी हिंमत? घरात अजून काय मरत होतीस? तुला काय कामधंदा नाही? चल जेवण वाढ. अहो समजत का नाही तुम्ही? घरी लहान लेकरू आहे आणि आपल्याला गिळायला अन्न लागतो, त्यात तो कर्जवाला सारखे पैसे मागतो. मी एकटी कमवून किती घर चालवू? थोडी तुमची बी मदत झाली तर कशाला कुणापुढे हात पसरवायला पाहिजे? कसा चांगला संसार चालल. कशाला उगाच कुणाची दगदग आणि जीवाला घोर पाहिजे? ए बाई, तुझं रामायण चालू नको करू दे ती भाकरी इकडं आणि मला शहाणपण नको शिकवू, नाहीतर मारून टाकीन तुला इथं कायमची, समजलं?
हो मारा, अगदी जीवानिशी मारा. मग मी तरी सुटेन. मग तुम्ही जीवाचं रान करायला मोकळं. रागात उठून तिला मारायला सुरुवात करतो. जास्त बोलू नको, नाहीतर तुडवीन तुला अजून. पोरं आणि ती रडायला सुरुवात करतात. मला पैसे दे, मला दारू प्यायची आहे. तुझी मगाशी घेतलेली उतरली, अजून प्यायची आहे. बायको बोलते. कुठून आणू तुम्हाला रोजरोजचा पैसा? घरात खायला आणायला पैसा नाही, मग तुम्हाला दारूसाठी रोज रोज कुठून आणू मी पैसे सांगा. महिना झाला आता तो सावकार येईल पैसे मागायला. सकाळपासनं पोरं खायला मागतात. कुणाकुणासाठी देऊ मी पैसे सांगा. मला माहीत नाही, पाहिजेत मला. पैसे हिसकावून घेतो आणि दारू प्यायला निघून जातो. काय करावं ह्या माणसाचं? सांगून समजत पण नाही आणि सुधारत पण नाही. चल पोरा, दोन घास खा, दुपार झालीये आणि झोप आता. आणि दरवाजा बंद करते. अचानक दाराची कडी वाजते. कोण आहे? मी. कोण मी? कोण मी? मला तोंड करून विचारतेस? पैसे घेताना नाही विचार केला आणि आता कोण मी? अहो साहेब, तुम्ही हाय व्हय? मला वाटलं दुपारच्याला अचानक कोण आलं आहे म्हणून विचारलं. दरवाजा उघडते. या बसा ना साहेब. ते मुर्दा कुठे गेला? घरात नाही वाटतो. साहेब काय सांगू? काय पण बोलू नको. मला माहीत आहे ना सगळं, म्हणून तर मी सगळे पैसे एकदम नाही मागत. पण नाही नाही करून अर्धे झाले बघा, देऊन बाकी आहेत. ते दे हळूहळू, आपल्याला घाई नाही साहेब, लवकरच देईन तुमचे पैसे. साहेब, काम पण कमी आहे तेव्हा पैसे पण कमी भेटतात. एकटीच्या जीवावर समदं घर चालवावं लागतं साहेब. हो कळतो मला तुझी तळमळ. हा तुक्या असा बेवडा, कामधंदा काय करत नाही. त्यानं थोडी मदत केली असती तर बरं झालं असतं तुला. हो ना साहेब? साहेब, तुमच्या वलकीवर कुठं काम असेल तर बघा एखादं. काम भेटेल गं, पण ह्यानं केलं पाहिजे ना. ते पण खरं आहे साहेब. तरी पण बघा कुठं भेटलं तर. कसे नाय करतात ते बघते मी. पण हा काय माणूस सांगून समजत नाही की सुधारत नाही. काय करू मी सांगा तुम्हीच आता. साहेब, आता तुझा नवरा मी काय सांगणार? कशाला राहतेस यासोबत? दे की त्याला सोडून आणि जग तुझी तू मोकळी जिंदगी. कशाला उगाच पिंजऱ्यात अडकून राहिलीस? नाही साहेब, कुठं जाऊ मी आता? हेच माझं घर आणि हेच नरकातील जीवन. आता इथंच जगायचं आणि मरायचं. असा तर पण ह्या नरकामधून बाहेर पडायला एक मार्ग आहे माझ्याकडे. माझं ऐकलंस तर चांगले दिवस येतील तुझे बघ. जमत असेल तर सांग मला. कसला मार्ग साहेब? सांगा, लय कंटाळा आलाय ह्या जीवनाचा. हो का? बघ, जर तुला वाटत असेल की उरलेले पैसे माफ करावं आणि चांगले दिवस यावे तर एक माझा काम करावं लागेल तुला. जमेल का ते बघ. काय काम साहेब? धुणी भांडी, कपडा लत्ता समदं करेन बघा. ए बया, माझ्या घरी ढीगभर काम करणाऱ्या बाया पडल्यात, त्यात तुला कुठं नेऊन ठेवू मी? मग कसलं काम साहेब? मी काय म्हणतो बघ, पटलं तर. तुझा नवरा असा बेवडा, त्यात हे पोर आणि अंगावर कर्ज आणि ह्यांचा खर्च तू एकटी कशी करणार? आणि त्यातही तू अशी जवान, तुझी ही जवानी का बरबाद करतेस? बघ एकदा माझ्याकडे, एकदम सुखात ठेवेन तुला राणीसारखी. ये फक्त माझ्या मांडीवर येऊन बस, बघ तुझं सगळं ठीक होईल.
त्या बेवड्याला पण नाही कळणार. एकदा फक्त मिठीत ये, सगळी गरिबी हटेल तुझी, ती पण कायमची. आहे मंजूर? काय बोल. आत्ताच हो नाही बोललीस तरी चालेल. विचार करून सांग. ह्यात फायदा तुझा आहे. सगळं काही भेटेल तुला. साहेब, काय पण काय बोलताय साहेब, कष्ट करून जगणारी आम्ही माणसं आहोत. असं नका बोलू. आणि भले कसाही असू दे, माझा नवरा आहे. साहेब, असा विचार नका मनात आणू. असं घाण काम मी कधीच करणार नाही. साहेब, जा तुम्ही, मी देईन तुमचे उरलेले पैसे थोडे थोडे. बघ, विचार कर, अजून वेळ नाही गेली. नाहीतर उगाच पस्तावशील. बाकी निर्णय तुझा. नाही साहेब, हे सोडून दुसरं कसलं काम बोला, मी करेन. पण असा विचार नका मनात आणू. जा तुम्ही साहेब. उद्या पगार झाला की देईन आणून देईन आणून तुमचे पैसे. बरं बरं, जाऊ दे आता. आलेली संधी तू सोडतेस. साक्षात येणारी लक्ष्मीला ठोकारतेस. बाकी तुझी मर्जी. अजून नाही वेळ गेली. आज रात्री परत विचार कर आणि मला सांग. सकाळी काय ते. नाही साहेब, आम्ही गरीब हाव पण लाचारी नाही. एक वेळ उपाशी झोपू पण असे घाम घाण काम काय करणार मी. आणि मला विचार करायची गरज नाही. मी देईन देईन तुमचे पैसे. ठीक आहे, तुझी मर्जी. चल येतो मी. उद्या आणून दे पैसे. हो. तो उठतो आणि दरवाजाजवळ जातो जायला आणि ती आपल्या कामाला वळते तेवढ्यात तिचा हात पकडतो. साहेब, काय करताय? सोडा माझा हात. नाही सोडणार. मला तू हवी आहेस. चांगलेपणी सांगतोय नाही ऐकत. मी जिद्दी माणूस हाय. तुला माहीत नाय हाय नव्हं? जी गोष्ट मला आवडते ती घेतल्याबिगर मी गप्प बसत नाही. सोडा साहेब, मी तुमच्या पाया पडते, सोडा मला. नाही सोडणार. तुझ्या ह्या रसरसलेल्या जवानीचा एकदा मला स्वाद घेऊ दे. आज लय दिवसापासून वाट बघत होतो या संधीची. गपगुमान तयार हो, नाहीतर जबरदस्ती करेन मी. नाही साहेब, सोडा. आयला चांगला सांगतोय ऐकत नाही. तू थांब. आता बघतो कशी माझ्या तावडीतून सुटतेस ते. जबरदस्ती करण्याचा प्रयत्न करतो पण ती स्वतःला सावरून ती तिच्या त्याच्या डोक्यात काठी घालते. जोरात ओरडत, चल निघ नालायका. आमची इज्जत रस्त्यावर पडली आहे का? कोणी बी यायचं आणि लुटायची. तो परत झुंजायचा प्रयत्न करतो कोयता घेऊन. थांब तिथेच. एक जरी पाऊल टाकलं ना तर नरड्याचा घोट घेईन मी. चालता हो. तो. आज वाचलीस माझ्या हातातून, पण लक्षात ठेव, जातो आता पण एक दिवस नाही तुझी जवानी लुटली तर नाव नाय लावणार. तो निघून जातो. जाग्यावर तिथेच बसून रडवलेल्या स्वरात, देवा, काय ते जगणं दिलंस मला. काय हे भोग माझ्या नशिबाला. असे दिस दावण्यापेक्षा मरण दे देवा, मला मरण दे. रस्त्याने जाताना सावकार, एवढी हिंमत तिची, मला नाही बोलली आणि माझ्यावर वार करायला उठली. एक ना एक दिवस दावतो तुला माझा हिंगा. मग कळेल सावकार कसा हाय तो. लक्ष्मी, लक्षात ठेव, हा सावकार तुझ्याकडून पैसे वसूल करेल ते पण व्याजासह. त्याबरोबर तुझी ही जवानीही लुटेल, लक्षात ठेव. मला मारलं काय, बघतो तुला. दोन दिवसानंतर, काय रे तुक्या, कुठं चाललास? नाय कुठं मालक. दारू ढोसायला व्हय? अरे लेका, किती दारू पिशील? नाय मालक, थोडीशी घेतली ती, त्यात काय पण नाही होत. माझं अजून असती तर बरं वाटलं असतं. अरे वाघ आहेस तू, वाघ.
तुझ्यासारख्याला काय एवढीशी बॉटल म्हणजे पाणी रे पाणी. तुझ्यासाठी चल पाजतो तुला मालक तुला. मालक तुम्ही पण? अरे चल चल रे, तू माझा खास माणूस आहेस, चल तू चल. मग कसा काय चाललंय तुझं पोर बाळ ठीक ना? हो मालक, तुमच्या कृपेने समदं ठीक. अरे माझी कसली कृपा, मी साधा माणूस. अडलेल्यांना मदत करणं म्हणजे पुण्याचं काम रे. म्हणून करतो छोटीशी मदत. बाकी काय नाय रे. आणि गाढवा तू एवढा धडधाकट किती दिवस बायकोच्या जीवावर जगणार रे? बिचारी राब राब राबते. काय करून ठेवलीस तिची हालत. तू पण काहीतरी कामधंदा कर, मग तिला पण मदत होईल. बिचारी किती सुकून गेलीय. हो साहेब, बघा कुठं काम असेल तर. आता कसा बोलला? चल उद्या नक्की काम बघतो तुला. मेहनत करायची आणि खूप पैसे कमवायचे. हो साहेब. बघ माझं तुमच्यावर कर्ज आहे. हो साहेब. मग मला पण सारखं तुझ्या घरी जाऊन मागायला कसातरी वाटतो रे. बिचारी हात जोडते रे माझ्यासमोर. लय बेकार वाटतं मनाला रे. पण काय करणार, व्यवहार म्हटलं की व्यवहार येतोच. आणि नसले पैसे तर नाही मागत मी. तसा पण मला कळतं सगळं. बिचारीची दया येते रे मला. हो साहेब, देऊ हळूहळू. द्या आरामात. काहीच घाई नाही मला. आता चल, तुझी उतरली असेल थोडीशी मार. मग चांगलं वाटेल तुला. नको साहेब. अरे चल रे. मी काय म्हणतो तुक्या? काय साहेब? माझ्याकडून उधारीवर पैसे घेतले होतेस, कधी देणार म्हणतो? मालक देतो थोडे थोडे. आता तुम्हीच म्हणालात ना की दे आरामात, घाई नाही नाही. हसत, अरे घाबरला की काय? मस्करी करत होतो रे. अरे वेड्या, तू काय देणार पैसे? काही कमावतो का तू? साहेब माझी बायको देईल पैसे. कालच तिचा पगार झालाय. काय घाई नाही रे, असंच बोललो मी. बाकी वसुली तर तिच्याकडूनच करणार मी. तू नको काळजी करू. चल तुला आज मी पाजतो. अहो नको साहेब. अरे चल, जेवढी पाहिजे तेवढी पी. त्याला घेऊन जातो. अण्णा आज मोठे शेठ आलेत. जेवढी लागेल तेवढी दारू वता ह्याच्या नरड्यात. अगदी जीव जाईपर्यंत कसलीच कमी पडू द्यायची नाही. समजलं? हो शेठ. वा तुक्या, आज तुला लॉटरी लागली. शेठ तुला पाजतात आज. ये बस तुक्या, आज पाहिजे तेवढी पी, मजा कर. काउंटरला जाऊन, अण्णा तेवढी मागाल तेवढी द्या, समजलं का? हो शेठ, पण पैसे? अरे मी आहे ना, आज माझ्याकडून त्याला पार्टी. काय कमी नाही पडला पाहिजे, समजलं? मला एक काम आठवलं, जरा मी जाऊन येतो. ह्या तुक्याच्या नादात विसरून गेलो होतो. काम लय अर्जंट आहे. किती हिसाब होईल ते लिहून ठेव, आल्यावर देतो पैसे. हो शेठ. ये तुक्या, लेका पाहिजे तेवढी पी. तोपर्यंत मी येतो वसुली करून. आणि तो निघून जातो. दुकानाचा मालक, बोला तुक्या शेठ, किती बॉटल आणू बोला? आधी दोन बॉटल सोबत मस्त चकना घेऊन ये. हो हो आणतो. ही घ्या साहेब, पॅक भरून देऊ का? नको नको, मी घेतो. आणि दारू प्यायला सुरुवात करतो. दुसरा बेवडा, अरे वा, आज तुझी मजा आहे. आज सावकार दारू पाजतोय. हो ना, नशीब लागतं रे. आम्ही पण येऊ का कंपनी द्यायला? नको नको, तुमच्या पुढ्यात आहे ती प्या. जेवढ्यात.
तेवढ्यात बाहेरून एक माणूस येतो. अरे वा, आज तुक्या शेठ लवकर बसले प्यायला, ते पण दोन बॉटल घेऊन. ए तुक्या, बसू का इथं? हो बस की लेका. आणि काय मग तुक्या, आजकाल सावकारसोबत फिरतोस, लय वजन वाढलं तुझं. नाही रे, सावकार रस्त्यात भेटले, बोलले चल पाजतो तुला आणि आले घेऊन. आणि तुक्या, कसल्या रे पैशाच्या वार्ता चाललेल्या होत्या? कसलं नाही रे, शेठकडून कर्ज घेतले होते ना त्याचं. अजून बाकी आहेत ना, कधी देणार विचारत होते. लेका, तू कामधंदा करत नाही, मग पैसे कुठून देणार? मी थोडं पैसे देतो, बायको देते. मग सावकार कुठे गेले तुला टाकून? माहीत नाही, पण जाताना बोलले येतो वसुली करून. असेन कुठेतरी वसुलीचं काम, गेले असतील वसुली करायला. अरे तुक्या, काय लेका, एवढा चांगला गडी तू आणि बायको पैसे देणार? शी थू तुझ्यावर. अरे पण लेका, मी सावकाराला तुझ्या घराच्या दिशेने जाताना बघितलं रे घाईघाईने. हो का, मग गेले असतील घरी पैसे वसुली करायला. आजचे दारूचे पैसे शेठच देणार आहेत. आज मी खूप पिणार. अरे तुक्या येड्या माणसा, तो तुझ्या घरी गेलाय. हो जाऊ दे ना मग. अरे समजत कसा नाही तू, तो सावकार एक नंबरचा कंजूस माणूस, एक रुपया कधी सोडणार नाही. पैशासाठी तो खून करायला पाठीपुढं बघत नाही आणि आज तो तुला दारू पाजतोय आणि तो इकडे घरी गेलाय. अरे जा तू पण घरी, नाहीतर लय विकृत माणूस आहे तो, पैशासाठी काहीही करेल. खूप संसार त्याने उद्ध्वस्त केले. तुला दारू पाजले म्हणून काहीतरी डाव असेल त्याचा. जा तू. बापरे, गप रे. अरे पंचपक्वान्न समोर असताना सोडून मी कुठं बी जाणार नाही. तुक्या, एक माझं नाही तर गमावून बसशील सगळं. गप बस रे, मला पिऊ दे. अशी संधी कधी मिळत नाही, मला आज भेटली, आज खूप पिणार मी. लेका असं नको करू, जा तू घरी. बिनकारणाशिवाय दारू नाही पाजणार तो. जा तू पळ, नाहीतर सगळं गमावून बसशील रे. जा तू इथून, मला पिऊ दे, जाऊ दे, मी तरी कुणाशी बोलतोय. मर, पी पाहिजे तेवढी आणि हो बरबाद. लावलीस रे संसाराची वाट लावलीस तू. दुपारची वेळ, पोरं घरात खेळत असतो, ती कामावरून येते. चला, माझ्या पिल्लांना भूक लागली असेल ना, ये माईने बघ काय आणलंय ते, या माझ्या लेकराला भूक लागली असेल ना खूप. ये माय जवळ ये. अरे हे काय खातास, कुणी दिलं हे तुला, किती येईल? तुला सांगितलं की दुसऱ्यांनी दिलेलं खायचं नाही म्हणून. पिशवी खाली ठेवायला वाकते तेवढ्यात, सोड सोड, कोण आहे, सोड मला, मी हाय. आज बरी गावली तावडीत, आज नाही सोडणार तुला. मुडद्या, त्या दिवशीच नाही पुरलं, आज तर आज परत आलास, थांब दावते तुला. दोघांची खूप खटपट होते, पण त्याच्या शरीरासमोर तिचा काही चालत नाही. काही क्षणात कसं आभाळ फाटतं तसा तिचा तो जणू तुटून पडतो. जपलेली इज्जत क्षणात भ्रष्ट. तो कपडे घालत, तुला बोललो होतो ना की तुझ्या जवानीचा स्वाद घेणार, आज झालं माझं स्वप्न पूर्ण. आता तू रांड झालीस.
माझी चांगली भाषा सांगितली तर तुला कळली नाही. आता भोग तुझ्या कर्माची फळं. अंगावर पैसे फेकतो. हे घे तुझी आजची कमाई. मला फुकट खायची सवय नाही. आणि हो, आज जे काय झालं ते बाहेर कुणाला बोललीस ना तर तुझ्या नवऱ्याला जिता नाही ठेवणार. समजलीस ना? मी माझं मन होईल तेव्हा परत येईन. गपगुमान झोपायला तयार व्हायचं. आरडाओरडा केला ना तर तुझा नवरा. समजलीस ना तू? तो निघून जातो. त्याच जागी बसलेल्या अवस्थेत आपले कपडे व्यवस्थित करीत आपल्या निपचित पडलेल्या मुलाच्या देहाकडे एकटक पाहत असते आणि जोराचा टाहो फोडते. नाही माझ्या बाळा, काय झालं तुला? जाऊन पोराला उठवण्याचा प्रयत्न करते, पण तिचं ते मूल कायमचं झोपलेलं असतं, कधीच न उठण्यासाठी. ए बाळा, उठ ना रे, ही बघ तुमची माय खायला घेऊन आले. उठ ना लेकरा, उठ, झोपलास काय? बघ तुझ्यासाठी कुरकुरे, चॉकलेट आणलाय. उठ ना रे बाळा उठ, बघ तुमच्या मायेची इज्जत लुट लुटलीये त्या भडव्यानं. तू तरी उठ, बदला घे त्याचा. अरे ये चांडाळा, कुठे आहेस तू? तुला फकस्त जेवायला आणि झोपायला बायको पाहिजे. पण आज तो लांडगा तिच्या शरीराचे लचके तोडत होता तेव्हा कुठे उरा उरपातला होतास रे? संपले रे, सगळं संपलं. आपल्या बाळाला पण मारलं रे त्याने. मी पण संपले रे, इज्जत लुटली रे माझी, लुटली. तो आज आला, पुन्हा येईल आणि ह्या शरीराचे लचके तोडेल. काय करू मी? उठून आरशासमोर उभी राहते. स्वतःशी बोलत जोरात किंचाळते. नाही नाही, काय झालं माझं देवा? काय मी केलं होतं तुझं वाईट? सांग ना मला ह्या नरक यातना दिल्यास. मध्येच जोरात हसत, थू तुझ्या हा तुझा विचित्र देह जर पुरुषाने भोगला. कुठे कुठे कमी पडलीस तू? बघ बघ तुझा काय अवतार झालाय तू. तुझं लेकरू पण झोपलं कायमचं आणि तुझा नवरा तिकडं मजा करतोय. हे कुणाला माहीत पडलं तर नाचक्की तुझीच होईल. कुणाला बी तोंड दाखवायच्या लायकीची नाही राहिलीस तू. अशुद्ध झालीस. का का तुझं सौंदर्य एवढं चांगलं होतं का ते पार परपुरुषाला आवडलं? काय करशील हे विटाळलेलं शरीर घेऊन? हो मुक्त कायमची. ही दुनिया स्वार्थी आहे. इथं जागोजागी स्वापदे उभे राहतील. तुझी शरीराची लचके तोडायला नाही सोडणार तुला. ते चाळण करतील तुझ्या देहाची, लचके तोडतील, तुझे तुकडे तुकडे करतील तुझ्या देहाच्या विटंबळीस. तू जगून काय करणार? तू जा निघून या स्वार्थी दुनियेतून. आणि हातातल्या कोयत्याने स्वतःवर वार करते. दारू जास्त प्यायल्यामुळे तो हँग झालेला असतो. उठण्याची ताकद नसल्यामुळे दरवाजातून सरपटत आतमध्ये जातो. लक्ष्मी, ए लक्ष्मी, काय केलंस हे? बोल ना गं, अशी गप्प का? बोल ना, उठ ना गं, बघ मी आलोय. मला भूक लागलीय गं, जेवण वाढ ना. ए लक्ष्मी, ते बघ आपलं बाळ झोपलंय, आता उठेल आणि रडेल आई आई म्हणून. त्याच्यासाठी तरी उठ ना गं. ए लक्ष्मी, लक्ष्मी, मला माफ कर लक्ष्मी, तुझा मी अपराधी आहे.
होतीस तेव्हा तुझी कदर नाही मी केली. ह्या बाटलीच्या नादी लागून दारूच्या नशेसाठी आपला सोन्यासारखा संसार मोडला. गोंडस बाळ, त्यांचा हा विचार नाही केला. माझी बायको लक्ष्मी होती घरची, पण नाही समजून घेतली तिला. तो जनावर माझ्यासमोर तिचे लचके तोडत होता, पण काय नाही करू शकलो मी. माझा संसार मीच उद्ध्वस्त केलं. सगळं माझ्या डोळ्यासमोर झालं, पण मी काहीच नाही करू शकलो. रडत, वाईट दारू वाईट, नको मला तो विष ज्यामुळे माझं सगळं कुटुंब सोडून गेलं. उठून मुलाकडे जातो. ए बाळा, तू तरी उठ ना रे. बघ बाळा, कधी तुला कुशीमध्ये नाही रे घेतलं, पण बघ आज तुझा बाबा तुला आज कुशीत घेऊन बसलाय. बोल माझ्याशी, हस ना, मला बाबा बोल. ए बाळा उठ ना, मी कामधंदा करत नाही म्हणून म्हणून तुझी माय पण रुसले. तू तरी नको रागावू रे बापावर. ए बाळा उठ ना रे, उठ ना. पोराला घेऊन तिच्या जवळ जात. ए लक्ष्मी, ये ना परत. बघ मी दारू सोडली, माझी शपथ आता नाही पिणार. का रागवलीस? बघ तुझा नवरा तुझी समजूत काढतोय. खूप मेहनत करेन, रात दिन काम करेन, पण बोल ना माझ्याशी. ए लक्ष्मी, माझी लक्ष्मी, तुझ्याशिवाय सुनं सुनं आहे ग हे घर. ये ना ग लक्ष्मी. रागाने सावकार, नाही सोडणार तुला. माझं घर उजाडलंस, तुलाही जित्ता नाही सोडणार. हे रक्ताने रक्ताने आकले माखलेले हात सुकायच्या अगोदरच तुझा नाही जीव घेतला तर माझ्या बायको पोरांच्या आत्म्याला शांती नाही भेटणार. सावकार रागाने कोयता घेऊन बाहेर पडतो. कुठं लपलास, बाहेर ये तू. तुझ्या अत्याचारामुळे आज लय जणांचे संसार उद्ध्वस्त झालेत, पण आज शेवटचा. यापुढे नाही होणार कोणा नाही येणार कोणावर अशी येईल. आज संपवणार तुला. आणि पाठमोऱ्या चालणाऱ्या सावकाराला, नराधमा, माझं घर उजाडलंस. छातीवर कोयत्याने वार करतो. सावकार रक्ताच्या थारोळ्यात पडतो. त्याच्या छातीवर बसून जोरात वार करतो. ओरडत ओरडत सावकार जागीच गतप्राण होतं. लक्ष्मी, बघ तुझा बदला घेतला मी. बघ पैसा पैसा करून आणि दुसऱ्यांच्या आया बहिणींची इज्जत लुटणारा आज मी कायमचा झोपवला. आणि तिथून तो निघून जातो. काय केलं मी हे? आता मी कुठं जाऊ? आता घरी वाट बघणारं तर कोणीच नाही. जेव्हा होते तेव्हा त्यांची काय, पण आता संपलं सगळं. कुणाकडे बघून जगू मी? कुणासाठी जगू मी? माझी लक्ष्मी आणि माझं बाळ मला सोडून गेलं. मायबाप हो, विनंती करतो तुम्हाला, ही बॉटल आहे ना, काही वेळेचा आनंद आहे. पोटात असेल तर फक्त स्वतःला आपण राजा समजतो, पण त्याच आनंदाने आज माझ्या सोन्याचा संसार उद्ध्वस्त केला. काहीच नाही राहिलं मागं, संपलं. म्हणून सांगतो, हा विष नका पिऊ. होत्याचं नव्हतं होतं सगळं. क्षणाचा आनंद मिळतो पण कायमचं आयुष्यभराचं दुःख देऊन जातो. काय होतं माझ्या लक्ष्मीचं अस्तित्व हेच की स्वतःचं मन मारून आमच्यासाठी जगली, पण जाताना वेदना, अत्याचार आणि दुःख घेऊन गेली. कायमची गेली, कायमची गेली. आता ती नाही आहे ह्या दुनियेत. ती गेली नजरेआड. गेली, आता नाही येणार परत. कधी नाही दिसणार कधी ती गेली. पण आता उरलंय फक्त तिचं अस्तित्व, तिचं अस्तित्व. रडत रडत मिळाला दोन क्ष रडत मिळाला दोन क्षणाचा आनंद हा देह नशेमध्ये असताना. पहिला मी माझ्या डोळ्यांनी माझा संसार उद्ध्वस्त होताना, माझा संसार उद्ध्वस्त होताना. धन्यवाद. कथा कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.